आज आपण खूप खुश आहोत ना की आपला देश प्रगती करतोय, आपण चंद्रावर जाऊन पोहोचलोय. पण काय फायदा ह्या गोष्टींचा जिथे आजही आपण संध्याकाळी सहाच्या नंतर आपल्या मुलींना घराच्या बाहेरही पाठवत नाही. भले आज मुलगी विमान चालवत असेल किंवा ती अंतराळातही पोहोचली असेल, तरी आजची मुलगी खरंच सुरक्षित आहे का? तिच्यावरचे अत्याचार, अन्याय हे खरंच थांबले आहेत का? तिला पुरुषांइतकं स्वातंत्र्य खरंच आहे का? पूर्वीपासून चालत आलेल्या ह्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये स्त्रियांना दुय्यम दर्जाचे स्थान दिले गेले आहे. तिला दुबळे आणि कमजोर समजले गेले आहे. आणि दुबळा आणि कमजोर असलेल्या माणसाबरोबर हा समाज काय करतो? त्याचे हाल, अत्याचार आणि शोषण. इंग्रजांनी भारतीयांबरोबर काय वेगळे केले होते का? ज्यावेळी आपला भारत हा इंग्रजांसमोर कमजोर होता त्यावेळी भारतीय त्यावेळी इंग्रजांनी आपल्या भारतीयांच्या कमजोरीचा फायदा घेऊन त्यांच्यावर अत्याचार केले, त्यांचे हाल केले आणि त्यांचे शोषण केले. असो, मुलींचंही अगदी असंच आहे. मुळात मुलगी ही कमजोर नसते, पण घरातून आणि समाजातून तिच्या मनावर तसे बिंबवले जाते. अगदी घरात लहान बाळ जन्माला आले, जर ती मुलगी म्हणून जन्माला आली तर तिला आपण खेळणी म्हणून काय देतो? भातुकली आणि बाहुली. आणि तेच मुलगा म्हणून मुलगा जन्माला आला तर त्याला आपण bat ball, Superman, sports car अशी खेळणी देतो. बरं, ही त्या लहान मुलांची आवड असते का? नाही, ही आवड त्यांच्यामध्ये निर्माण केली जाते. एका बाजूला आपण स्त्री पुरुष समानतेचे धडे गिरवतो आणि दुसऱ्या बाजूला आपण आपल्या मुलांना मुलींचे रंग कोणते, मुलांचे रंग कोणते हे शिकवतो. काय शिकवलं जातं आजकाल मुलांना? ब्ल्यू कलर कुणाचा तर मुलांचा, आणि पिंक कलर कुणाचा तर मुलींचा. कधी पुरुषांना बघितले पावसाळ्यात लेडीज कलरची छत्री घेऊन फिरताना? नाही घेऊन फिरत ते लेडीज कलरची छत्री, तेही फिरायला त्यांना लाज वाटते. अरे रंग रंग आहेत ते, ते कुणाचे असावेत आणि कुणासाठी असावेत हे ठरवणारे आपण कोण? आणि इतकी कमजोर मानसिकता आपली का असावी? आज मला असं वाटतं की माणसाला सगळ्यात जास्त गरज आहे ती पैशाची. म्हणून रोज बँकांमध्ये चोरी नाही होत, कारण गुन्हेगाराला माहित आहे की ते कडक बंदोबस्त आहे. जर त्याने चोरी केली तर तो पकडला जाईल. पण त्याच भारतामध्ये बलात्कार, अत्याचार आणि विनयभंगासारख्या गोष्टी सर्रास घडतात आणि रोज घडत आहेत. कारण गुन्हेगारालाही माहिती आहे की विक्टीम कमजोर आहे आणि जरी त्याने गुन्हा केला तरी तो त्याची सुटका आरामात होऊ शकते. म्हणून आजही आपल्या देशाची परिस्थिती बदलली नाहीये. आणि हाच आजही न बदललेला विषय की महिला अत्याचार, जबाबदार कोण, समाज की मानसिकता, हा विषय घेऊन मी Manisha Bergal तुमच्या समोर माझं मत व्यक्त करत आहे. नमस्कार.
आज देश बदलतोय, काळ बदलतोय, वर्ष बदलत चालले, पण हा विषय काय बदलायचं नाव घेत नाही. कारण हा कारण ही परिस्थिती या विषयाला बदलू देत नाही. आपला देश प्रगती करतोय पण नक्की कसा हेच मला मुळात कळत नाही. कारण आधी मुलींवर बलात्कार व्हायचे, आता त्यांना बलात्कार करून जाळलं जातंय, त्यांचे तुकडे केले जातात आहेत. आधी तरुण मुलींवर बलात्कार होत होते, आता ती ऐंशी वर्षाची म्हातारी असो की आठ वर्षाची महिला, आठ वर्षाची मुलगी असो की आठ वर्ष आठ महिन्याची चिमुरडी असो, आम्हाला काही फरक पडत नाही. कारण इथला माणूस माणसाला माणूस न समजता एक उपभोगायचे साधन समजतो. बरं, ह्या माणसाची ही वासना आणि ही क्रूर मानसिकता इथपर्यंत येऊन थांबत नाही. जेव्हा दोन वर्ष आधी आपल्या महाराष्ट्रात जे चांदोली अभयारण्य, ह्या अभयारण्यात घोरपडीवर मिळून चार जण बलात्कार करतात अशी बातमी कानावर येते, तेव्हा मला मी स्वतः माणूस असल्याची लाज वाटते. आज देश बदलतोय, काळ बदलतोय, मुलगी मुलींची मुलगी मुलगी प्रगती करते, मुलगी शिकते, ती आत्मनिर्भर बनते, स्वतःच्या पायावर उभी राहते, ती तिची मोठमोठी स्वप्न पाहते आणि ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी घराच्या बाहेर पडते. पण घराच्या बाहेर पडलेली कि, कितीतरी मुली आज वासनेपोटी चिरडल्या जात आहेत. कि, कितीतरी मुली आज कौटुंबिक हिंसाचाराच्या बळीच पडल्यात. कितीतरी काही मुली मुलगीच जन्माला घातली किंवा मुलंच होत नाही म्हणून कौटुंबिक अत्याचाराने छळल्या गेल्या आहेत. आज प्रत्येक क्षेत्रात पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून लढणारी, धडाडीने काम करणारी, घर आणि नोकरी या दोन्ही दोन्ही लिलायतेने पेलणारी स्त्री कोणत्याच क्षेत्रात पुरुषापेक्षा कमी नाहीये. तरी या नराधमांच्या अत्याचाराला किती दिवस बळी पडणार? अरे, एक काळ होता आपल्या छत्रपतींचा, जेव्हा महाराजांच्या कानी अशी घटना आली की एका पाटलाने एका स्त्रीची अब्रू लुटली. त्यावेळी महाराजांनी त्या पाटलाला ताबडतोब कैद करून त्याचे हातपाय कलम करण्याची शिक्षा त्याला ठोठावली. त्यानंतर अशी घटना परत कधीही घडली नाही. हे इतकं कडक प्रशासन जेव्हा आपल्या भारतात येईल ना, तेव्हा खऱ्या अर्थाने थांबतील हे अत्याचार किंवा हे बलात्कार. पण एवढंच नव्हे तर आज मला कुठेतरी असं वाटतं, आज महाराज असते तर ते मराठी चित्रपटात किंवा हिंदी चित्रपटात जे चुकीच्या गोष्टी दाखवल्या जातात किंवा जी चुकीची गाणी वाजली जातात, ही गाणी त्यांनी वाजू दिली नसती. काय गाणी वाजतात तो आपल्या हिंदी चित्रपटांमध्ये? तू चीज बडी है मस्त मस्त, तू चीज बडी है मस्त. अरे तू चीज बडी है, स्त्री एक चीज आहे, एक वस्तू आहे. अरे ह्याच ह्याच गोष्टी, ह्याच छोट्या मोठ्या गोष्टी कळत न कळत आपल्या मानसिकतेवर वाईट परिणाम करतात. त्यामुळे कुठेतरी मला असं वाटतं की याही गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. प्रत्येक पुरुषा पुरुषा पुरुष प्रत्येक पुरुषाच्या नजरेमध्ये स्त्रीबद्दल आदर आणि सन्मान निर्माण झाला पाहिजे. कारण जोपर्यंत प्रत्येक पुरुषामध्ये स्त्रीबद्दल आदर आणि सन्मान निर्माण होत नाही तोपर्यंत आजची स्त्री ही सुरक्षित किंवा तिच्यावरचे अत्याचारही थांबू शकत नाहीत. अत्याचार करणाऱ्याला जागेवर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. बलात्कार झाल्यानंतर मेणबत्त्या घेऊन दुःख व्यक्त करण्यापेक्षा त्या नराधमाला चार चौघात आणि चार चौकात पेटवलं गेलं पाहिजे, तेव्हा थांबतील हे अत्याचार किंवा हे बलात्कार कुठेतरी.
शाळेमध्ये सुद्धा संस्कार मला चालू झाले पाहिजेत. ही बाहेरची परिस्थिती जितकी कारणीभूत आहे तितकीच घरातूनही काही गोष्टी बदलल्या गेल्या पाहिजेत. एका वयानंतर आपण आपल्या मुलींना कसं वागायचं, कसं बोलायचं हे सांगतो, तसंच आपण आपल्या मुलांनाही कसं वागायचं, कसं बोलायचं हेही शिकवलं गेलं पाहिजे. दहाच्या आत तुम्हाला तुमची मुलगी घरात पाहिजे असेल तर दहाच्या नंतर तुमचा मुलगाही घराच्या बाहेर दिसता कामा नये. आज तुमची मुलं सोशल मीडियावर काय बघतात, काय वाचतात ह्याचं भान, ह्याचं ह्यावर तुमच्या पालकांचं लक्ष असलं पाहिजे. त्यांनी त्या सोशल मीडियावर काय बघावं, काय बघू नये हे पालकांनी त्यांना सांगितलं पाहिजे. वयात आल्यानंतर मुला पालकांनी आई वडील न बनता मुलांचे मित्र मैत्रीण बनले पाहिजे. एवढंच नव्हे तर प्रत्येक घरातली स्त्री ही जिजाई, रमाई आणि श्यामची आई झाली पाहिजे. कारण मला असं वाटतं की जोपर्यंत प्रत्येक घरात जिजाई, रमाई आणि श्यामची आई जन्माला येणार नाही तोपर्यंत शिवराय, भीमराय आणि स्वामी विवेकानंद सुद्धा जन्माला येणार नाहीत. आपल्या समाजाची जी मानसिकता आहे की बलात्कार झाल्यानंतर नुकसान हे फक्त स्त्रीचंच होते, ही मानसिकता सुद्धा कुठेतरी बदलली गेली पाहिजे. कारण मला असे वाटते की जेव्हा अपघात होतो तेव्हा अपघात झाल्यानंतर एक ज्याने अपघात केलाय त्याला जेलमध्ये टाकले जाते ना, मग ज्याने बलात्कार केलाय त्याने स्वतःचे आयुष्य संपवलं पाहिजे, त्याने आत्महत्या केली पाहिजे, त्याने लाजून लाजून मेले पाहिजे. अशी मानसिकता प्रत्येक स्त्रीची आणि प्रत्येक पीडितेची असली पाहिजे. त्यासाठी तिला घरातून, दारातून आणि समाजातून पाठिंबा मिळाला पाहिजे. हे एका एकट्या स्त्रीचे काम नाही. कौटुंबिक हिंसाचारापासून जर वाचायचं असेल तर प्रत्येक स्त्रीने आत्मनिर्भर बनलं पाहिजे. तिने कोणावरही अवलंबून राहता कामा नये. प्रत्येक स्त्री ही शारीरिक, मानसिक, आर्थिक, भावनिकरित्या ही मजबूत असली पाहिजे असे मला वाटते. जाता जाता दोन शब्द बोलते की रोज घडतात किती हे अत्याचार आणि बलात्कार, रोज घडतात किती हे अत्याचार आणि बलात्कार, एक सरता दुसरी घडते कानी येते वारंवार, एक सरता दुसरी घडते कानी येते वारंवार. नको मोर्चे नको दुखवटे न्याय मिळावा पीडितांना, नको मोर्चे नको दुखवटे न्याय मिळावा पीडितांना. शिक्षा व्हावी कठोर इतकी की मृत्यूही थरथर कापावा, दसरा व्हावा त्याच क्षणी आणि खरा खुरा रावण जळावा, दसरा व्हावा त्याच क्षणी आणि खरा खुरा रावण जळावा. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.